अजूनपर्यंत आम्हाला डिअर्स दिसलेत फक्त.
थोडंसं वाटत आहे. थांब थांब, इथेच थांब, इथेच. एवढं खास सायटिंग नाही, पण जेव्हा पण तो येतो तेव्हा 5-5, 6-6 किलोमीटर सर्वात जास्त ताडोबात चालणारा वाघ म्हणजे छोटा दडिया.
आता परत दिसायचे चान्सेस आहेत, कारण की तो आता त्या जंगलातून उठून पाणी पिण्यासाठी बाहेर येणार. तर परत आता तिथेच चाललोय, बघूया कसं होतं.
एवढ्या लांब जातोय खरं, पण टायगर दिसेल का? निघताना डोक्यात आलेल्या प्रश्नाचं उत्तर ताडोबामधल्या पहिल्याच सफारीमध्ये मला भेटलं होतं. टायगर बघताना जेवढी मजा मला आली तेवढीच मजा मला जंगल बघताना सुद्धा आली. या सफारीबाबतची सगळी माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. चला व्हिडिओला सुरुवात करूया.
हॅलो, नमस्कार, गुड मॉर्निंग. सकाळचे वाजले 3:45. एक झोपले दोघं. चला उठा. ओय चला, वाजले बघ किती, 4:30 झाले. हां बघ तर वाजले बघ किती, 3:51. नाही माझ्या अंगावर बाकी आहे. चला हां झालं झालं. होय चला लवकर उठ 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 उठ, लेट झालंय, लवकर उठ. सो झालेली आमची तयारी, धावपळ करत करत 4:30चा निघायचा टाईम होता, 4:30 वाजलेत. आजचा आपला पहिला गेट म्हणजे पहिली जी सफारी आहे ती मोहर्ली कोरला आहे आणि आमच्या या रिसॉर्टपासून मोहर्ली कोर हा गेट जवळपास एक सव्वा तासावर आहे जर्नी इथून आताची, त्यामुळे आम्ही लवकर निघालो आहे. 6:30 वाजता काहीतरी चालू होते ना? 6 वाजता. 6 वाजता चालू होणार आहे आमची सफारी पहिली. तर आता इथून पटपट निघूया आणि रस्त्यात आपण बाकीच्या गोष्टी दिनकडून जाणून घेऊया. चला, आमची सफारी सुरू झालेली आहे.
अच्छा, हा कुठचा गेट आहे?
अगरझरी आणि हा मला वाटतं दिवाडा आडेगाव असेल.
हो, सगळेजण रेडी झालेत.
रेडी अजून आलं
चक्कर देतोय. ए तो हे आला दिनू. याची प्राइस काय?
या सफारीची.
हा,
7600.
7600 प्राइस आहे आमच्या जीपची, 6 जणांची. आणि आता हे हा मेन गेट ना सगळ्यात सगळ्यात म्हणजे ताडोबाचा सगळ्यात मेन गेट ना?
मोहार्ली कोर सगळ्यात मेन, सगळ्यात
कोरला
म्हणजे सगळ्यात जास्त चान्सेस इकडे असतात,
सायटिंग होण्याचे चान्सेस आहे.
अच्छा,
म्हणून लोक 3-3 महिने आधी बुकिंग असतं.
ह्या गेटची. ओके,
जास्त जास्त आहेत.
हे बघा आमचा दादा आहे, याचं त्याचं कॅमेराचं शॉप आहे. आम्हाला आता लेट झालं म्हणून दादाचे जास्त मी सांगत नाही तुम्हाला, पण लेन्स बिन्स आहे ते बघा सगळ्या. नंतर आली येताना नंतर भेटूया आपण तुला.
कॅमेरा आहे सर?
हो आहे.
हा, एक कॅमेरा.
250 आहे ना? मग 500. आमचे दोन कॅमेरे आहेत, एक छोटा आहे.
दोन कॅमेरा आहे. दोन कॅमेरा.
3 नंबरची. ओके, ही आमची गाडी. ओके.
धूम्रपान, फर्रा, गुटखा निषेध आहे. आपसामध्ये कमी बोलावं लागते, खाली उतरता येत नाही. कुठली खाल्लेली वस्तू, प्लास्टिक, बिस्किट रॅपर काही बाहेर टाकू नका. वन्य प्राणी दिसले तर सायलेंट. मोबाईल अजिबात अलाउड. आपल्या जंगलामध्ये 200 ते 250 प्रकारचे पक्षी, 40 प्रकारचे प्राणी आहेत. आपल्याला राईट टाइम राईट प्लेस तर वन्य प्राणी दिसेल. टॉप 5 मध्ये मी म्हटलं sloth bear, wild dog, leopard आणि टायगर आणि पाचवा आहे ब्लॅक लेपर्ड. आपल्या जंगलामध्ये पूर्ण जंगलात सिंगलमध्ये आहे, तो पण आपल्याला चान्स आहे. काल इव्हिनिंग सफारीला चांगली झाली ब्लॅक लेपर्डची सायटिंग. त्यांच्या क्षेत्रामध्ये आपल्याला कॉलरवाली किंवा छोटा दडेल त्यांचा मेट आहे तो किंवा सोनम, ह्या 3 वाघापैकी आपल्याला काही दिसू शकते. आजूबाजूला बघत चला, आपल्याला दिसण्याचे खूप चान्स आहे या क्षेत्रामध्ये. काल इव्हिनिंग सफारीला छोटा दडियल आणि कॉलरवाली चांगलं सायटिंग झालं. बघू आपण.
सफारी सुरू झाल्यापासून आमच्या गाईड मॅडम आम्हाला संपूर्ण जंगलाची माहिती देत होत्या. हळूहळू जंगलात आत जात असताना अचानक कोणता तरी प्राणी, कोणता तरी पक्षी आम्हाला दिसत होता. त्याचा तो मुक्त संचार बघून खूप मस्त वाटत होतं. आज मी एका पिंजऱ्यामध्ये होतो आणि त्यांना बघत होतो.
मुंबईच्या झूमध्ये पिंजऱ्यामध्ये बघितलेले प्राणी आणि असं जंगलात फिरत असणारे प्राणी बघण्यामध्ये खरंच खूप फरक आहे. आतापर्यंत आम्हाला हरिण, सांबर, रानडुक्कर, गवारेडा असे अनेक प्राणी दिसले आणि हे सगळं बघता बघता अखेर तो क्षण आलाच. ताडोबामधल्या पहिल्या टायगरचं दर्शन आम्हाला झालं. Choti Tara नाव असलेल्या टायगर्सने आम्हाला ताडोबामधल्या आमच्या पहिल्या सफारीमध्ये दर्शन दिलं होतं. समोर वाघ होता, हातात कॅमेरा होता, पण शूट करू की फक्त तिला नीट बघत राहू हेच मला समजत नव्हतं. तिची प्रत्येक गोष्ट मला खास वाटत होती. अशा पहिल्या सफारीमध्ये संतुष्ट होऊन आम्ही पुन्हा मोहर्ली गेटकडे निघालो. प्रत्येकाच्या चेहऱ्यावर आता एक वेगळाच आनंद दिसून येत होता. कसा वाटला एक्सपिरियन्स? मस्त ना?
मस्त होता एक्सपिरियन्स. पहिल्याच साईड झाले, टायगर सायटिंग झाली, Choti Tara मस्त वाटलं एकदम, आपल्या जवळून गेली, भारी वाटलं.
हो, बाजूने गेली.
त्याच्यात
मस्त वाटली, मन भरलं एकदम.
तू त्याचा व्हिडिओ काढून घेतला स्वतःबद्दल.
पैसा वसूल.
म्हणजे आपलं तर लिटरली जीपच्या बाजूने गेली आज.
हो, पैसा वसूल आहे आमचा.
ही कडक सायटिंग होती आपली.
निल्या तर.
तुम्ही आलेला दिन तेव्हा असे झाले होते का साठी?
म्हणजे 10-15 फुटावर टायग्रेस होती, पण अशी बाजूनी गेली ना आज ती तेवढी ना, ती ही वेगळीच सायटिंग बाजूनी गेली.
हां हां, तेवढी नाही, ते आपल्या जीपच्या बाजूनेच गेले ना डायरेक्ट.
ही बेस्ट सायटिंग होती.
विशेष. आणि ते हरण वगैरे बघितलेले का?
नाही नाही नाही, जरीला फक्त टायगर नाही, मोहरली मिळतच नाही, ते तर 2-3 महिने बुकिंग लागतं.
म्हणजे तुम्ही हा गेटच नव्हता घेतलेला, अच्छा, म्हणून आपण हा लवकर बुक केला.
आम्हाला आम्ही 10-15 दिवस आधी बुक केला, मग आम्हाला जो अवेलेबल भेटला तो आम्ही घेतला, तो आम्हाला जरी मिळाला.
हां, घेतला. हां, हो, रणवीर सिंग, रणवीर सिंग, रणवीर सिंग.
टायगरसाठी झालं.
हा हा हा, बोल ना, बोल ना. हो, लेपर्ड बघितलेलं मी, पण टायगर पहिल्यांदा बघितलं.
आतापर्यंत ते काय बघितलंस? लेपर्डला बघितलंस ना? पण तू एवढा लांब इकडून तिकडे.
हा लेपर्ड, हा लेपर्ड मी थोडा लांब बघितलेला, पण आज जो टायगर सायटिंग झालेली आहे फिमेल ताराची, ती भरपूर ही चांगली झालेली आहे.
हां, अच्छा,
म्हणजे आम्हाला 2-3 वेळा, आमच्या 2 वेळा तर आमच्या गाडीच्या बाजूनेच गेली आणि भरपूर क्लोज आमचं एन्काउंटर झालेलं आहे तिच्याबरोबर आणि आम्ही व्हिडिओमध्ये देखील
हो,
मी सांगितलं
कव्हर केलेला आहे आणि येणाऱ्या आमच्या ferfatka वाल्या व्लॉगमध्ये तुम्हाला हे बघायला मिळणार आहे, तर नक्की तुम्ही सगळं.
शूट केलंय ते त्याच्यावरच बघतायत आता सध्या, त्याच्यावरच बघतायत.
बाकी काय नाही, जय टायगर.
एवढे तुम्ही जर व्हिडिओ बघितले असेल तर तुम्ही सबस्क्राईब आणि लाईक केलंच पाहिजे.
एकदम मस्त असं भारी वातावरण आहे. आता वाजलेत सकाळचे 9 आणि आम्हाला वाटलं होतं, म्हणजे सुरुवातीला आम्हाला एवढे नव्हतं, असं वाटत नव्हतं की मिळेल मिळेल. मग आम्हाला तेव्हा मोर दिसत होते, हरण दिसत होतं, सांबार दिसत होता, गवेरेडे दिसले. पण नंतर मग अचानक झालं शेवटी दर्शन. आणि आमच्या पहिल्या सफारीला एवढं मस्त असं दर्शन झालं आमचं. तर अशा प्रकारे पहिली आपली सफारी, पहिली ही जी सफारी होती ती तर सक्सेसफुल झाली. आज परत 2 वाजताची आमची दुसरी सफारी आहे. ती आहे कुठच्या गेटला? जुनोना, जुनोना गेटला आहे. बघू ते बघ भेटतात का बघा, नशीब असेल तर भेटणार. बेस्ट सीझन तर हाच आहे ना, म्हणजे थोडा उन्हाळा म्हणजे दिसायला स्पॉट होण्यासाठी
हाच आहे, हाच आहे. March, April, May best season.
Best season. हा मोहर्ली गेटवरून आता आम्ही निघालोय. आता जिथे ही लेन्स घेतली तिथे आम्ही चाललोय. मी 1000 रुपये दिले ह्या लेन्सला, एका टायमिंगचे 1000 रुपये दिलेले आहेत. ही 200 to 600 अशी लेन्स आहे. पण ॲक्च्युली म्हणजे लेन्स घ्यायची होती, मी बोललो लांब कुठे असेल तर कशी आपण शूट करणार. पण टायगर्स एवढ्या बाजूने गेले की ते आपला जो दुसरा झोन सोनीचा ZB पण आहे, त्यांनी पण तुम्ही बघितलं असेल, त्यांनीसुद्धा आम्ही शूट केलं, ते बाजूनेच गेले एकदम टायगर. म्हणजे इथे आल्यानंतर तुम्ही काय काय घेऊ शकता विकत, त्यात आपण बघून घेऊया. आणि सोबतच त्या लेन्सवाल्या दादाला भेटूया, म्हणजे तुम्हाला जर अशा लेन्स वगैरे घ्यायचे असेल, कॅमेरा वगैरे घ्यायचे असेल तर तो थोडी माहिती देईल आपल्याला. चला, टी शर्ट वगैरे आहेत, अच्छा जॅकेटसुद्धा आहेत. ताई कशी आहे ही कॅप हो?
300ची आहे.
300.
दोन्ही साईडनं लावू शकता. रिव्हर्सिबल आहे, 2 in 1.
हां, त्यात कलर पण आहे बघा, हा थोडा डार्क आहे, नॉर्मल आहे. आणि ह्या कशा आहेत?
ते 200ची आहे.
हे 200 रुपये. कोणती पण?
वर ते 150ची.
आणि ही हे 150 आणि हे 200 रुपये. छान बॉटल सुद्धा आहे बघा. हे कशी आहे बॉटल?
350.
350. छान. आणि हे जॅकेट ताई कसं आहे जॅकेट?
900.
हा 900 रुपये.
900.
आणि हे वाला
ते वाला पण, ते पण सेमच आहे.
900 रुपयेच. आणि ह्या कशा आहेत ह्या?
300. 300. रिव्हर्सिबल 300.
300 आहे आणि सिंगल साईड
तर ही घेतो.
ही मस्त आहे हो.
250.
ही 250. याचे फोटो वगैरे सुद्धा आहे. हे कसे आहेत फोटो वगैरे छोटे छोटे? हे काय आहे ते?
हे मॅग्नेट ना,
मॅग्नेट
मॅग्नेट आहेत का?
ते 100ला राऊंडमध्ये आहे, हे 80ला आणि हे 50ला आहे.
ते दाखवा, ते दाखवा जरा. हे टायगर पगमार्क. हे कसं बोलात?
50.
50 रुपये. हे पण 50 का?
ते छोटी तारा, छोटी तारा आता दिसले आपल्याला ते.
हो.
हो, ही टायगर आम्हाला दिसली, छोटी तारा. हे बुक कव्हर आहे का? म्हणजे बुकच आहे प्रॉपर?
डायरी आहे.
डायरी आहे. कशी?
750.
750.
हां, हे बांबूच्या बेसमध्ये तुम्हाला मिळते.
हे बांबूच आहे का?
हां, ते पण बांबूचेच आहे.
आणि पानं नॉर्मल आहेत, बांबूचीच आहेत.
हां,
काय बोलता? पेन पण मस्त आहे बघा, छान. किती बोला ती?
750.
750. म्हणजे असं कोणाला गिफ्ट वगैरे द्यायचे असेल तर मस्त आहे.
ही कशी आहे?
300.
ते काय आहे? ती बॉटल कशी आहे?
ती लाकूडची आहे.
हा, ती कशी ती दाखवा जरा.
तू कोणती घेतो?
850.
ही आणि
आतमध्ये काय आहे त्याच्या? प्लास्टिक आहे ना नॉर्मल, बाहेरून फक्त वूड आहे.
काय तिकडनं कलर काढून
ताडोबा कशी बोला ती? 800, 850.
850.
मस्त आहे बॉटल पण.
म्हणजे याच्यामध्ये वेगवेगळे कलर, डबल साईड वाली अशी.
काय घेतलात तुम्ही रे?
आम्ही हे घेतो, रिव्हर्सेबल कॅप आहे, अशी पण घालू शकतो आणि अशी पण घालू शकतो.
हे Okay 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 okay.
2 in 1 म्हणजे यूज करू शकतो.
ही नाही ना ही?
ही नाही, ही फक्त सिंगल आहे, पण ही साईज मोठी आहे आणि ही जी आहे ती मिडियम साईज आहे. ही साईज आहे.
हे बघा, हे आहे स्टॉल आणि स्टॉलच्या समोरच आपल्या दादाचं शॉप असं. तर हे बघा, हे आता ही लेन्स मी घेतली होती, 1000 रुपीज एका दिवसाचे होते.
हेलो, हाँ, कितना टाइम लगेगा आपको?
असे खूप सारे कॅमेरेज तो रेंटने देतो,
हाँ, सफारी हो गई है,
रेंटने देतो सगळं.
बरोबर?
हां, तुम्हाला
बस नाश्ता पानी।
काय असते तरी प्राईस?
ज्या प्रकारचे कॅमेरे पाहिजे ते प्रकारचे कॅमेरे मिळून जाणार. 600 mm पर्यंत लेन्स पण मिळणार.
ठीक है ठीक है, हम लोग भी नाश्ता पानी कर।
600 mm पर्यंतची.
हां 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 सोनी.
ही माझी 600 mmचीच होती ना. आणि कॅमेरा असे काय प्राईस असते तरी एक?
नॉर्मल कॅमेरा 500पासून स्टार्ट होतो डिजिटल आणि DSLR 1000.
हां हां. Mirrorless असेल तर 1000.
मिररलेस असेल 1000 लागणार आणि 300 mmची लेन्स आणि 500 600 mmची राहिली तर 1500 रुपये पर सफारी लागणार.
मिररलेस कॅमेरा आणि 600 mmची लेन्स त्याचा 1000, 1500 रुपये.
सिक्सची लेन्स. हां हां नाही नाही, 1500 पर सफारी. हां हां आणि डिपेंड करतो दिवसावर, किती दिवस रेंट करणार त्याच्यानुसार रेंट लागणार.
अच्छा, ओके. हां, तुझा नंबर मी डिस्क्रिप्शनमध्ये देईन. ठीक आहे. मग ही मोहर्ली गेटच्या इथेच असतो ना? आणि समज मी आता समज दुसऱ्या कुठच्या तरी गेटला आहे आणि तिथे मला हवी असेल तर तुला फोन केला तर तू डायरेक्ट आणून देऊ शकतोस ना?
हां, मोरली ऑल. हां, मी ऑल ताडोबा गेट्समध्ये सर्व्हिस आपली अवेलेबल आहे.
अवेलेबल आहे.
जे काही पिकअप ड्रॉप आहे ते लागणार फक्त एक्स्ट्रा.
हां, ओके. मग काही प्रॉब्लेमच नाही. तुम्हाला जर पाहिजे असेल लेन्स तर दादाला नक्कीच कॉल करा. त्याच्याकडे खूप सारे लेन्स आहेत आणि व्यवस्थित असे तो रिजनेबल रेटमध्ये देणार. ठीक आहे, thank you.
Thank you.
आमची पहिली सफारी तर सक्सेसफुल झाली. तिकडून निघून आता आम्ही आमच्या रिसॉर्टमध्ये आलो होतो. आमची दुसरी सफारी जुनोना गेटला होती. त्या सफारीमध्ये पण आम्हाला टायगर दिसेल का या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला येणाऱ्या व्हिडिओमध्ये समजेल. त्यामुळे चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा.